मनोज जरांगेंच्या आंदोलनाची SIT चौकशी होणार, यात फडणवीस अडचणीत येतील, जरांगेंचा पलटवार, तर चिकट पद्धतीने चौकशी करा, ठाकरेंचा टोला. मनोज जरांगे आणि माझा काडीचाही संबंध नाही, शरद पवारांनी केलं स्पष्ट, तर SIT चौकशी करा, कर नाही त्याला डर कशाला, पवारांचं सत्ताधाऱ्यांना प्रत्युत्तर. अजित पवारांकडून राज्याचा अर्थसंकल्प सादर, 1 ट्रिलियन अर्थव्यवस्था नेण्याचा संकल्प, तर मोदींच्या मिशन सौर ऊर्जा प्रकल्पावरही भर, विरोधकांकडून मतसंकल्प असल्याची टीका. अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्याचं राज्यात रॅकेट, बीडच्या परळीत ब्राह्मण ऐक्य परिषदेत केतकी चितळेचा दावा, केतकीवर गुन्हा दाखल करायची मागणी. पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांना 2 वर्षाची मुदतवाढ, जानेवारी 2026 पर्यंत पोलीस महासंचालक पदावर राहणार, विरोधकांची टीका. ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार रवींद्र वायकर शिंदेसोबत जाण्याची शक्यता, ठाकरेंच्या नेत्यांचंही नो कॉमेंट्स, तर शिंदेंची शिवसेना स्वागताला तयार. शिवाजीराव आढळराव पाटील अजित पवारांसोबत जाणार असल्याच्या चर्चा, 29 फेब्रुवारीच्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत मोठी घोषणा करणार, शिरूरमध्ये आढळराव विरुद्ध अमोल कोल्हे यांच्या लढतीची चर्चा. मनसे नेते वसंत मोरेंनी घेतली शरद पवारांची भेट, बारामती काबीज करण्यासाठी पवारांकडून विधानसभा निहाय आढावा, मोरेंच्या भेटीनं चर्चेला उधाण.